नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सामान्य माणसाला उपचार उपलब्ध व्हावे या दृष्टिकोनातून आरोग्य शिबिराचे आयोजन माजी मंत्री राजकुमार बडोले. शेकडो नागरिकांनी घेतला आरोग्य शिबिराचा लाभ. माजी मंत्री राजकुमार बडोले मित्र परिवाराच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. साधारण सत्तर ते ऐंशी डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. सामान्य माणसाच्या आरोग्याची तपासणी झाली पाहिजे या हेतूने डॉक्टरांची टीम या ठिकाणी आपण बोलावली आहे. ग्रामीण भागातील सामान्य माणसाला उपचार उपलब्ध व्हावे या दृष्टिकोनातून आज आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे, असे मंचावर माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी मत व्यक्त केले. ते आयोजित आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमात मंचावरून बोलत होते. यावेळी मंचावर माजी मंत्री राजकुमार बडोले, विजय शिवणकर माजी अध्यक्ष जीप गोंदिया, शारदा बडोले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, doctor Amruta Chaudhari, doctor Keshav Nagpure, doctor Rajendra Jain, doctor Lokesh Mankar, doctor Nitin Sherkar, doctor Amit Kumar Bose, doctor Abhay Abolikar, doctor Nakade, doctor Vinita Yadav, doctor Sanjay Gade, doctor Arvind Dongarwar, doctor Gupta, doctor Roshan Deshmukh, doctor Prabhakar Gahane, doctor Satish Lanje, doctor Dhananjay Kapgade, doctor Paramanand Kathane, Pravin Ujavane, doctor Arsude, Sulabh Rahangdale, Vijay Kapgade, Laxmikant Dhandgai, तालुका अध्यक्ष भाजपा, जिप सदस्य निशा तोडासे, जिप सदस्य कविताताई रंगारी, संदीप मोदे अध्यक्ष व्यापारी आघाडी मोर्चा आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण केले. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूकडून त्यांचे उपचार व्हावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजकुमार बडोले मित्र परिवाराच्या वतीने गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन आज दिनांक सात जानेवारी रोजी एच एन टी कॉलेज येथे केले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील नागरिकांनी या महा आरोग्य शिबिराला हजेरी लावली होती. तर या शिबिरामध्ये नागपूरच्या तसेच गोंदियाच्या तज्ज्ञांकडून नागरिकांचे निदान करून उपचार करण्यात आले. तर ज्यांना सर्जरीची आवश्यकता असेल अशा लोकांसाठी नागपूर येथे सर्जरीचे देखील सोय करण्यात आलेली आहे, अशी माहिती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
मुळातच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात मागच्या कालखंडामध्ये पण आपण बघतोय की आता मोठ्या प्रमाणामध्ये brain stroke, heart attack, cancer असे असाध्य लो रोगाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता रुग्ण आपल्या भागामध्ये दिसत आहेत आणि लोकांना या संदर्भातलं अज्ञान असल्याकारणानं मोठ्या प्रमाणात बी पी झालं आहे, शुगर झालं, याच्याकडे बऱ्याच वेळा लक्ष राहत नाही आणि त्याच्यामुळे याच्या मागचा जो प्र खर्च असतोय, मग एकाएकी झालं की प्रचंड मोठा खर्च येतो आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिराचा मेळावा या ठिकाणी आपण ठेवलो आहे. याच्या मागचा मूळ उद्देशच असा आहे की या ठिकाणी सत्तर ऐंशीपेक्षा जास्त डॉक्टर आहेत या ठिकाणी आणि AIIMS hospital, Nagpur medical college, त्याच्यानंतर गोंदिया मेडिकल कॉलेज, त्याच्यानंतर आशा हॉस्पिटल नागपूर, त्याच्यानंतर hope heart heart hospital Gondia, B J hospital Nag Gondia असे असंख्य डॉक्टर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सत्तर ते ऐंशी तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. याच्या मागचा उद्देशच हा आहे का हार्ट का कॅन्सर, नाक, कान, घसा, त्वचा रोग, दंतरोग, स्त्रीरोगांचे अ असंख्य पेशंट पण आपल्या भागामध्ये असतात. अशा सगळ्या रोगांवर या ठिकाणी उपचार करायचं, त्याचं निदान करून नंतर त्याचं उपचार करायचं. डोळ्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात पेशंट आहेत, तर महात्म्य आय बँकची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. तर या सगळ्या रोगांचं निदान करणं आणि नंतर त्याचं उपचार करणं आणि त्याचबरोबर हे उपचार करताना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, पंतप्रधान स्वास्थ्य योजना असेल, या योजनांचा लाभ भेटून त्या लोकांना फ्रीमध्ये कसं उपचार होईल ही भूमिका या मागची आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिर राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्यामार्फत ठेवलेला आहे.